हो ना रे. हो बा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहे शेगावला. लय एक वर्ष झालं त्या टिक्का घेऊन सा, आज लावतोय मी टिक्का.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
तर तयार गिअर होऊन आपण, आपल्याला साडेसातची रेल्वे आहे, तर आपण तयार गिअर होऊन चालले रेल्वे स्टेशनकडे. आहे आमचा सोबती. अरे नाही हो बाबा, काय नाही मा. अरे माझं भाड्याला पैसे नाही, मी मित्रांच्या भरोशा चाललोय. बाबा म्हणता मला पैसे दे, कुठून देऊ बरं सांगा बरं, मी कुठून देऊ? मी तिकीट तर काढा तुम्ही यार, तिकीट बी काढलं नाही. तर प्रणव आली उभा होता, त्यानं तिकीट काढलं नाही. अजून तिकीट काढलं नाही पोरांना, तिकीट काढलं नाही अजून पोरांना. काय मित्र आहे भाऊ, एक म्हणतो तिकीट काढायचं, एक म्हणतो तिकीट काढायचं नाही.
बड़ा हरामी हो बेटा.
अरे तिकीट काढलं काय?
हा पेट निकाला.
हा तिकीट काढला. हा
हो ना रे.
मैं मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा बाबा.
असं कसं काढतोय रे? हॅलो बेटा, आम्ही सोबत गेले, ठीक आहे. तिकीट तू तर बसशीलच फॅमिली बसेल.
कसा दिसतोय मी, कसा दिसतोय?
पप्पा काढतो ना मस्त दिसतोय बॉडी प्लस गॉगल बनली रे खतरनाक याची.
एकदम भारी. डॉन डॉन बॉडी बनली का? बायसेप धाव त्या, थांब, धाव बायसेप धाव.
एवढी बनली एक महिन्यात युवराज.
अरे ती खतरनाक.
मा प्रणव असं करतो असं विमल टाईप.
हा विमल विमल
काही सांगणार
विमल बोलो जुबा केसरी.
दोस्त विमल की.
पायचा सागर, अरे दिला दिले जीवना आधार.
चल. हम्म.
हात ठेवतो त्याच्यावर ना वरती करू. हॅलो गाइस, अभी मंदिर में जा रहे हैं हम.
तू चालशील तेव्हा चालते चालते. मी कुठे आडला दादा वाय चाललाय का? तर जय गजानन मित्रांनो, आपण आले शेगावला.
आता आम्ही मंदिरात चाललोय दर्शनासाठी.
भुजलेले पोंगे खात आपण चाललोय आता मंदिरात.
हा, पूर्ण पर- प्रकारे डाईट फॉलो करत इथं पण भाजलेली.
अरे
अरे पहिले बाहेर जाई तर नाश्ता करी या. एक एक कचोरी खाल्ली की डायरेक्ट दर्शनाला लागू, मग चढून आल्यावर जेवण करी घेऊ.
हा नाश्ता. अरे पोंगे दे रे. दहाची एक.
दादा, कचोरी कशी वाटली?
हो वा. जय गजानन. काही नवं आहे बापा, असं काय करता राजा? असं काय करायला राजा तू? नव्वद झाले असते ना.
तेवढी जाऊ आपण आणखी घ्या त्या पोरांना.
जय गजानन दोस्तो.
जय गजानन. आचाशमध्ये आतमध्ये.
थांब रे.
इकडून आहे मंदिर की इकडून आहे? मला एवढं आठवत नाही.
जय गजानन.
जय गजानन महाराज.
जय गजानन महाराजांच्या दर्शनाला आलेलो आपण.
बस कर.
तर सगळे आपण आता टिक्का टोले टिक्के टोले टिक्के टोले लावून
अरे तुमच्याच माणसाने लावला.
हा टिक्के टोले लावून सण आम्ही चालले आता.
त्याला रेकॉर्ड करायला पाहिजे होता हमको रोस्ट
तिकीटवाले लावून सण आम्ही चालले आता दर्शनासाठी.
एक टिक्क्यावाल्याने आम्हाला रोस्ट करून दिलेला आहे, म्हणे कसा लावला टिक्का हट म्हणे.
तर पुढचा व्ह्यू तुम्हाला दावतो मी आता, बनून राहा व्हिडिओमध्ये. तर आपण हिरव्या नेट खालून चाललेले आहोत.
आणि मित्रांनो, इथं स्वच्छता एक नंबर आहे, म्हणजे कुठेच काही तुम्हाला पडलेलं कचरा वगैरे काहीच दिसणार नाही.
चांगलं वाटतंय का रे? खरं केस. हा, स्वच्छता स्वच्छता एक नंबर आहे खरंच. स्वच्छतेच्या वाऱ्यात शंभर टक्के माझ्याकडून शंभर टक्के मार्क स्वच्छतेच्या वाऱ्यामध्ये.
पाच मधून पन्नास स्टार, पाचशे स्टार.
शंभरपैकी शंभर, शंभरपैकी एकशे एक. स्वच्छता एक नंबर आहे भावांनो.
अरे कहना क्या चाहते हो?
कुठे जात नाही ना आपण
चपला ठेवण्यासाठी का रे? जय गजानन माऊली, जय गजानन. भारी वाटतंय. जय गजानन, जय गजानन, जय गजानन. हा हा, चला वड. अरे क्या कर दिया रे तूने. जय गजानन माऊली. तर
फोटो काढ.
चपला चपला ठेवून द्या. सॉक्स बी घालून ठेवणार रे, स्वच्छता आहे एवढे. हा ठेव. काय पिशवीचा नंबर?
काढला फोटो काढला.
फोटो काढी यार. दोनशे पंच्याण्णव काय
दोनशे दोनशे पंच्याण्णव सिद्धू मुसेवाला. तर चपला ठेवण्याची फ्री सर्व्हिस आहे इथं. सगळे चपलांचे कॅबिन आहे, चपला ठेवण्याची फ्री सर्व्हिस आहे. का रे चष्मा चांगला वाटतोय ना? खरंच चपला बुट चपला बुट सगळं ठेवता येतं आणि फ्री सर्व्हिस आहे.
मग मस्त वाटतं.
आणि आपल्या बॅगचा नंबर आहे दोनशे पंच्याण्णव. बाहेर वाटतंय का?
बांगरे भाई हिरो दिसतोय तू.
पाय वगैरे धुवून आम्ही चालले आता दर्शनासाठी. तर गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आपण चाललेले आहोत. तर तुम्ही दर्शनाचा सीन सोडू नका. आपण चालले समाधी दर्शनाकडे. जय गजानन. हो, बापरे, गर्दी रे, गर्दी खूप आहे आणि आपल्याला लाईनमध्ये लावावं लागेल. आपण काही सेलिब्रिटी नाही. आणि इकडे हे खासियत आहे का गजानन महाराजांच्या प्रतिष्ठानामध्ये आपल्याला व्ही आय पी दर्शन कधीच मिळत नाही. किती पण करोडपती असला तरी पण आपल्याला लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तर हे गोष्ट मला आवडलेली आहे. तरी आपण दर्शनाला जाऊ, आपण लाईनमध्ये उभे राहू. बाजूला धार्मिक धार्मिक प्रार्थना स्थळे आहे, कृपया शांतता पाळावे, तर असं इथे लिहिलेलं आहे. जय गजानन बाबा, जय गजानन बाबा. लोकांचं आपल्या सगळ्या लोकांचं लक्ष आमच्याकडे आहे मित्रांनो.
तिथं बी लाईन असते.
त्यांना असं वाटतंय की हे मोठे सेलिब्रिटी आहे, व्ही आय पी एंट्री घेत आहे, पण इथे व्ही आय पी एंट्रीच नाही आहे.
आता तर बनलो नाही मित्रांनो, पण फ्युचरमध्ये जरूर बनवू.
हम्म आताच एवढे लोक आपल्याला बघताय तर सेलिब्रिटी बघल्या बनल्यानंतर काय होणार.
सर्व लोकांची न सर्व लोकांची नजरे आमच्यावरच आहे मित्रांनो.
जय गजानन.
यार माय बाश माय लाईन आहे.
अरे तो अरे लाईन किती मोठी आहे बाय, म्हणून म्हणत होतो लवकर या. जय गजानन महाराज. लाईन किती मोठी आहे.
अरे सर्व लोक पाहत आहे कोण ब्लॉगर आले तर.
हो, मागे कोणीच नाही ना आपल्या.
समजा ना ऍपल दादा कधी दिसत नाही जणू, नाही व्ही आय पी एंट्री मारताय जणू हे असं वाटतंय त्यांना.
हा,
हे एकटाय ते.
जय गजानन माऊली, जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन. मित्रांनो, लाईक शेअर कमेंट करत राहा आणि आपल्याला असं सपोर्ट करा. आपण पुढे पण व्हिडिओ बनवणार आहेत, तर असं सपोर्ट करत राहा. पैसा लाईनच लाईन.
जय गजानन बाबा, जय गजानन, जय गजानन माऊली. ते पाहून आमचा नंबर लागतो का नाही काय माहिती नाही अजून.
आज काही वाटत नाही मित्रांनो की नंबर लागणार आहे आमचा.
आज काय वाटणार नाही. हां, जेवण करू आणि घरी जाऊ. का रे, दर्शन घेऊ आणि घरी जाऊ. अरे बाप, हे गर्दी का मजा काय मित्रांनो. बाप, अर्धा मी पंधरा मिनिटापासून चालत आहो पण <laughs> संपतच नाही.
तब्बल अर्धा एक किलोमीटरची लाईन दिसून राहिली मित्रांनो, संपतच नाही.
जय गजानन माऊली, जय गजानन.
तुम्हाला इथं गरमीचा बिलकुल त्रास नाही होणार मित्रांनो, फुल्ली एअर कंडिशन आहे.
मित्रांनो गर्दी, आपला नंबर लागायचा की नाही का रे? आजच्या दिवस आपला नंबर लागेल की नाही? क्या रे थक गया? टिक्क्याचा सीन असा झाला होता की एका माणसाने फ्रीमध्ये टिक्का लावला, पण बाकी नंतर म्हणायला लागला की आम्हाला काहीतरी पैसे द्या म्हणून. पैसे द्या, आता किती पैसे द्यायचे? तर तो म्हणे एका टिक्क्याचे दहा रुपये. दहा रुपये न देता आम्ही सौखुशीनं त्याला दोन जणांचे दहा रुपये दिले आणि तिथून निघालो. सर्व लोक दमलेले आहेत. श्री गजानन महाराज देवस्थान जे आहे ते आपल्या बुलढाणा जिल्ह्यात आहे.
सवारी सुरुवात केली आम्ही लाईन.
आणि आता पाच दहा मिनिटामध्ये आमच्या मागे दोनशे ते अडीचशे लोक जमलेले आहेत. म्हणजे आपण सगळ्यात लास्टला होतो, पण आता आपण थोडे पुढे आले होतो. मित्रांनो, आपण अर्ध्या तासापासून लाईनमध्ये उभे आहोत, तरी आपण अर्ध्यामध्ये पण आलेलो नाहीत, कारण की लाईन एवढी मोठी आहे की हजारो भावी भक्त, प्रचंड मोठी लाईन आहे आणि हजारो
प्रचंड मोठी लाईन आहे मित्रांनो, म्हणजे अर्धा पाऊण तास झालेला आहे आम्हाला, पण वीस टक्के लाईनीचं कंप्लीट झालेलं नाही अजून. अजून खूप वेळ आम्हाला लाईन लावावं लागेल.
हजारो हजारो भक्त भाविक इथे दर्शनाला येत असतात. आणि शेगाव हे खूपच एकदम एकदम ब्युटिफुल, एकदम शांत ठिकाण आहे.
एकदम शांत ठिकाण आहे, एकदम तुम्हाला मनाला एकदम शांती मिळेल मित्रांनो.
आध्यात्मिक शांती पाहिजे असेल तर इथे यायला हवं.
इथलं स्वच्छता म्हणजे एकदम म्हणजे तारीफ करण्यासारखी मित्रांनो.
गजानन महाराजांचे एक हे संस्था जी आहे ते आपली एकदम शिस्तबद्ध आणि एकदम क्वालिटी म्हणतो आपण त्याला, ते क्वालिटी एक नंबर आहे इथे. आणि स्वच्छता पण एक नंबर आहे, खतरनाक.
फेमस बंदे को फेमस कर रहा है
कोण फेमस आहे तू? फेमस, हाँ कॉलेज में फेमस हो गए.
कॉलेज में.
बोलो गजानन महाराज की जय, बोलो जय <laughs> मोनीश बाबा, मोनीश बाबा, मोनीश बाबा की जय.
की जय. मोनीश बाबा की. ये खतरनाक था, मैंने बोला. अरे मारेंगे रे.
मोनीश बाबा की जय. लोकांना इथे तहान लागलेली आहे ट- टनलमध्ये लाईनमध्ये चालून चालून, तर त्या लोकांसाठी
आणि ज्या लोकांना ती लागलेली आहे त्यांच्यासाठी बी समोर व्यवस्था आहे मित्रांनो.
हा ते मतलब तो वॉशरूमसाठी पण व्यवस्था आहे अर्ध्या मध्यामध्ये.
पण आमचा मेन आहे माझं दर्शन घेणं आहे, त्यामुळे कुठे तिकडे तिकडे वाढणार नाही आम्ही.
आणि हां, तर आपण इकडे तिकडे वळता ना वळता आपण दर्शन घेऊ. व्हिडिओ बघत राहा, आम्ही आम्ही पुढे पुढे काय करतो ते. आज प्रचंड संख्येमध्ये भावी भक्त इथे का जमलेले आहेत? कारण की आज गुरुवार आहे आणि गुरुवारी गजानन महाराजांच्या भावी भक्तांचा आज उपवास असतो. तो उपवासाच्या दिवशी आपण वारीवर, जसं आपण पंढरपूरला वारीवर जातो तसं लोक गुरुवारी इथे वारी करत असतात. तर गजानन महाराजांचा आज गजानन महाराजांच्या भावी भक्तांचा आज उपवास आहे आणि इथे पुढे दर्शनासाठी प्रचंड संख्येत लोक जमलेले आहेत. तर आमच्या रेल्वेमध्ये कोल्हापूरहून लोक आले आहेत. तर इथे कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली असे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक दर्शनासाठी आलेले आहेत. तर विचार करा, तर आमच्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव गावामध्ये शेगाव जे आहे ते एकदम प्रसिद्ध आणि पवित्र देवस्थान आहे. तर इथे गजानन महाराजांच्या जे समाधी आहे त्यामुळे इथे सर्वजण दर्शनासाठी येतात. तर आपण सगळे दर्शन करा आणि शांततेत दर्शन करून दुसरं जो दुसऱ्या गोष्टींचा लाभ घेतला पाहिजे आणि केअर कचरा जर करायला नाही पाहिजे, कारण की इथे कचऱ्यांचा मतलब स्वच्छता स्वच्छता एवढी हाय क्वालिटी स्वच्छता आहे की एकदम भारी आणि एअर कंडिशन सुद्धा आहे. तर आपण दर्शन घेऊ आणि नंतर पुढे जाऊ. तर जय गजानन. संस्थानामार्फत येथे जेवणाची उत्तम सोय आणि निवासाची उत्तम सोय आहे. तरी ज्यांना इथे राहायचं असेल तर इथे निवासाची उत्तम सोय असते आणि जेवणाचा मोफत लाभ देण्यात येतो. तरी जेवण आपण नाही म्हणू शकत, आपण म्हणू शकतो गजानन महाराजांचा प्रसाद म्हणू शकतो. सॉरी, इथे जास्त नॉईज येतोय आणि त्यामुळे आपला आवाज येत नाही, पण आपण थोडाफार कव्हर करू आवाजाला. आणि पुढे आपला फक्त आता एकच लक्ष आहे का आपलं गजानन महाराजांचं दर्शन घेऊ, भोजन पण ग्रहण करायचं आहे, पण आपल्याला राहायचं नाही, कारण की आपल्याला संध्याकाळची रेल्वे आहे. तर आपल्याला साडेतीन पावणे चारपर्यंत रेल्वे आहे. आपल्याला दोन ते तीन तासामध्ये सगळं कव्हर करून सण आपल्याला जायचं आहे. तरी भेटूया श्रींचे समाधी दर्शन.
फोन लावते ना उतरले तर इतकी भीड देखते.
तर मित्रांनो, आपण श्रींच्या समाधी दर्शनाकडे जात आहोत.
कॅमेरा शिफ्ट नाही होत नाही ना ते.
गजानन महाराज की
जय.
विश्वास केलता मंदिरात. गजानन महाराज की तर मित्रांनो, आपण महाप्रसादालयामध्ये आपण प्रसाद ग्रहण करण्यासाठी जाऊ.
जय.
तर आपल्याला महाप्रसादालयामध्ये प्रसाद काय काय मिळतो आपण बघून घेऊ. आणि चला आपण आता महाप्रसादालयामध्ये खूप जळ का तर चला
खूप जोराची भूक लागली मित्रांनो. कावळे काव काव करताय, चिमण्या चिव चिव करताय, पण काय माहित नाही येतं नंबर
कर एकदा, हा एकदा एकदा मोनेश तुले शपथ.
इसने शपथ दी थी क्या, इसलिए क्या मैं कभी नहीं करता.
तर मित्रांनो, जेवता जेवता साडेचार झालेले होते आणि आपण आनंद सागरला जाता येणार नाही, कारण की
वातावरण पण खराब होतं.
अजून आम्ही फोटोज वगैरे काढले मित्रांनो, सर्वांनी पूर्ण मंदिराच्या परिसरात फोटो वगैरे काढले. त्यामध्ये खूप उशीर होऊन गेला, म्हणजे आम्हाला पोचता पोचता पाच वाजून जातील, त्यामध्ये आनंद सागर बंद होऊन जाईल.
आनंद सागर बंद झाला तर मजा येणार नाही. आपण भविष्यात कधी पण आनंद सागरला येऊ आणि त्याचा ब्लॉग काढू आपल्याला
आणि स्पेशली पूर्ण दिवस आनंद सागरमध्ये.
फिरू. आणि हो, आता रेल्वे आपल्याला सहा साडेसहा सात वाजेपर्यंत रेल्वे आहे, तर आपण रेल्वेने जळगाव जाणार आहोत. तरी भेटूया रेल्वेच्या सीनमध्ये.
पण मित्रांनो वातावरण खूप मस्त आहे आता, इथलं मस्त हवा चालू आहे, थंडीगार दाखवून द्या, असं गोल फिरून दाखवून द्या.
वातावरण वातावरण टाईट आहे, वातावरण टाईट आहे. हे बघा, अरे थांब रे, थांब, वातावरण टाईट आहे थोडं.
भारी स्टेप होता यार तो डायरेक्ट. इनका ब्रोमॅन्स चल रहा है, ब्रोमॅन्स. असाच आनंदाने हसत खेळत आम्ही आमचा प्रवास संपवतोय मित्रांनो. मन तर बिलकुल करत नाही यांना सर्वांना बाय म्हणायचं.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तरी सर्व भावी गजानन भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा.
प्लीज गाईस सपोर्ट करा आम्हाला.
जय गजानन.